माझ्या कोकणचो रुबाब भारी.
तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओ स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे दुपारच्या पहाराला आखे घेऊन, पागोले घेऊन क्रॅबिंग करायला. सो आपल्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे कृपेश. आज सोमवार आहे, सुट्टी आहे, सो आज आम्ही आलेलो आहोत. तर बघूया आपल्याला काय मिळतं आहे. आणि नि आणि कृपेश आहे तो आखे बांधतोय, तर तुम्हाला दाखवतो मी काय बांधतोय तो आखेला. तर मित्रांनो बघा, इथे आखे बांधतोय आणि आख्यांना लावायला मुशी घेतलेली आहे, मुशीचं डोकं. कारण मुशीचं डोकं हे एवढं सुब जबरदस्त असतं ना, त्याचा वास वगैरे त्यांना लगेच खेकडे मिळतात. सो आखे काय सगळे बांधताना मी तुम्हाला दाखवणार नाही. फटाफट आम्ही आखे बांधून फटाफट आम्ही आखे टाकून घेणार आणि मग वीस मिनटं अर्धा तास रेस्ट करणार आणि मग उचलणार. ते तुम्हाला दाखवतोय बघा, पाणी फास्ट भरतं एकदम फटाफट फटाफट. सो लवकरात लवकर आखे भरून घेतोय आम्ही. तर मित्रांनो, आता आमचे झालेत आखे टाकून. तुम्हाला आखे टाकताना दाखवलं नाही, पण नक्की उचलताना नक्की तुम्हाला दाखवीन, कारण ऊन जाम आहे आणि दम फार लागतो आहे. सो आता फटाफट फटाफट आम्ही जे सुरुवातीला टाकले होते आखे ते जरा उचलून बघायचा प्रयत्न करतो, बघू काय मिळतं त्याच्यामध्ये ते. तोपर्यंत थोडा रेस्ट घेतो आणि मग पुन्हा व्हिडिओ करतो. शाबास, जबरदस्त ना, हे पिशवीड आहे.
ठीक आहे, इकडे हा मग पहिला आपण पिशवीत भरून घेऊया.
डबल लॉक. मित्रांनो, पहिला आखा उचललाय, त्याच्यामध्ये आपल्याला खेकडा मिळाला आहे. कृपेश त्याला बांधतोय, हे बघा. सो सुरुवात झाली आहे, स्टार्ट झाली आहे, बोनी चांगली झाली आहे, मीडियम साईज आहे मस्तपैकी. नांगी लॉक कर ना, का त्याला उन्हात कशा तापवतोय
आलाय आलाय आलाय.
बघा. जबरदस्त सही आहे ना. घे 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 घे.
थोडं या साईडला टाका, कारण तो हे होतोय ना.
जाऊ दे, चल. तिकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे. चल. पाणी पिऊन घेऊया, ताण लागली. तिथे एक लागलाय, तिथे एक पण एक लागलाय. तिकडे कुठे टाकलाय तू?
इकडचा उचलून बघायला लागेल.
कुठे टाकलाय तू? पाणी करणार होता, नाही कुठे टाकलंय?
त्या काही झाडावरती जायला लागेल. हा, त्या झाडावरती चढा, झाडावरती चढा त्या. हा, अलगद उचला. इकडे नाही वाटतं. तिकडे सगळी जा झाडाची गोचंडी आहे.
ठीक आहे, एक काम कर, पाणी घे पहिले, पाणी. आता पंधरा मिनिटं बसूया. भरपूर मिळाले पाहिजे सुद्धा यावेळेस. काय बोलतो?
हा.
नाही रे. काय करूया, हां तिथे टाकतो. बराच वेळा नाही आता. तिथे शेवटी जेवूया डायरेक्ट अर्धा पाऊन तासाने. तो चल, इकडे दगड बांधून टाकूया.